नमस्कार मित्रांनो, माझे नाव अद्वैत प्रवीण गायकवाड, वर्ग सहावा, बाल शिवाजी प्राथमिक शाळा अकोला, तालुका जिल्हा अकोला. सर्वप्रथम राष्ट्रमाता मा जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या पावन स्मृतीस माझे शतशः अभिवादन. आजचा माझा वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे माझा आवडता वैज्ञानिक. वैज्ञानिक म्हटले की आपल्या डोळ्यासमोर अनेक नावे उभी राहतात. रानात भटकंती करणाऱ्या मानवापासून ते अवकाशात झेप घेणाऱ्या मानवापर्यंत या भल्या मोठ्या प्रवासात अनेक शास्त्रज्ञांचे योगदान आहे. त्यामुळे कोणी एकच मला आवडतो असे म्हणणे योग्य ठरणार नाही. तरीही मी वाचलेले, मला भावलेले, नैसर्गिक व शाश्वत कृषी संस्कृतीचा स्वीकार करायला लावणारे माझे आवडते वैज्ञानिक ते म्हणजे डॉक्टर जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर. मित्रांनो, तुम्ही अनेक शास्त्रज्ञांबद्दल माहिती वाचली असेल, ऐकली असेल, पण आज मी तुम्हाला एका अशा वैज्ञानिकाबद्दल माहिती सांगणार आहे की ज्यांनी आपल्या प्रयोगशाळेत अजरामर प्रयोग करून कृषी क्षेत्रात अद्वितीय अशी क्रांती घडवून आणली आहे. डॉक्टर कार्व्हर यांचा जन्म अमेरिकेमध्ये मेरी नावाच्या एका निग्रो स्त्रीच्या पोटी झाला. त्यांच्या आईची आई वडिलांची साथ त्यांना जास्त दिवस लाभली नाही. त्यांचा सांभाळ त्यांच्या आईचे मालक मोझेस कार्व्हर यांनी केला. गुलामाचे पोर असल्यामुळे ते लहानपणापासूनच आरोग्याने हडकुळे होते. त्यामुळे बोलण्यातही ते दोन चार शब्दांपलीकडे बोलू शकत नव्हते. त्यामुळे त्यांचा मित्रपरिवारही मुलखा वेगळाच होता. रानातली झाडं झुडपं, घरट्यातली पिल्लं, डबक्यातली मासे हाच त्यांचा गोतावळा. त्यांचे त्यांनी त्यांचे प्राथमिक शिक्षण निओशो येथील निग्रो मुलांच्या शाळेत पूर्ण केले. सकाळी कोठेही काम करायचे, शाळेत शिकायचे व रात्री हातात पडेल ते वाचून काढायचे, असं त्यांचं शिक्षण चाललं होतं. पुढील शिक्षण त्यांनी त्यांचे आयोवा कॉलेजमध्ये पूर्ण केले. आयोवा कॉलेजमध्ये त्यांना रसायनशास्त्राची विलक्षण गोडी निर्माण झाली. तेथे एक प्रगल्भ, विनम्र व बुद्धिमान मुलगा म्हणून ते लोकप्रिय होऊ लागले. मधल्या काळातील घौडदौडीनंतर आयोगातील एक बुद्धिमान मुलगा म्हणून ते ओळखले जाऊ लागले. त्यांच्याच कॉलेजमध्ये त्यांना वनस्पतीशास्त्र शिकवण्यासाठी नेमण्यात आले. प्राध्यापक वॉलेस यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे संशोधन चालू होते. त्या त्यावेळच्या कृषी क्षेत्रात होऊ घातलेल्या क्रांतिकारी प्रयोगांची नांदीच होती ती. इसवी सन अठराशे शहाण्णव मध्ये त्यांना त्यावेळच्या उजाड असलेल्या टस अलाबामा राज्यातील टस्किगी येथील परिस्थिती सुधारण्यासाठी बोलवण्यात आले. तेथील शेतकऱ्यांना अतुलनीय असे मार्गदर्शन करून त्यांनी.
तिथे नंदनवन फुलवले. कापूस वेचणीनंतर झाडाच्या राहिलेल्या बुंध्यांपासून व तंतूंपासून त्यांनी दोरखंड, भोंगळ्या इत्यादी वस्तू बनवल्या व त्याचे प्रदर्शन भरवले. ओकरा या नावाच्या भेंडीसारख्या वनस्पती, टाकाऊ व निरुपयोगी वनस्पतीपासून अनेक वस्तू बन बनवल्या व त्याचे प्रदर्शन भरवले. शेंगदाणे व याले याच्या याच्या सालींपासून कागदासारखा दिसणारा गुळगुळीत पदार्थ बनवला, त्याचे प्रदर्शन. शेंगदाण्यापासून जवळजवळ दोनशे पदार्थ, वेगवेगळी दोनशे पदार्थ बनवले, त्याचे प्रदर्शन. असे एक ना एक प्रदर्शन त्यांनी तस्किगी येथे केले. त्यांच्या आयुष्यातील एक छोटासा प्रसंग मी तुम्हाला सांगतो. ते एकदा प्रयोगशाळेत जाताना जात होते, तेव्हा समोर डबक्यात त्यांचा पाय घसरला व ते पडले. त्यांच्या रु हातरुमालाने ते त्यांनी ते पुसायला घेतले, तेव्हा ते डाग तर साफ झाले, पण तो रुमाल पांढऱ्याचा निळा बनला. असे या या किती आश्चर्य, पांढऱ्याचा निळा. त्यामुळे त्यांनी त्या त्यांनी त्या रुमालात संशोधन केले व चिखलापासून व मातीपासून नैसर्गिक निळा रंग तयार केला, जो आकाशाशी स्पर्धा करणारा दिसत होता. त्यां तस्किगी येथे एका चर्चला रंगवण्याची ग रंगाची गरज होती, तेव्हा डॉक्टर कारवर यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना ते चर्च रंगवण्यासाठी म्हटले व ते चर्च इतके सुंदर दिसत होते की ते आकाशाच्या रंगाशी स्पर्धा करत होते. अशा या महामान अशा या महामानवाला माझे कोटी कोटी नमन.